परखंदे आदिवासी वाडीत सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्वांना मंडळाच्या नावाचे टी शर्ट मिळावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. संवाद लाईव्ह मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे यांच्या मध्यस्थीने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी ग्रामस्थांना टी शर्ट उपलब्ध करून दिले असून गणेश विसर्जनाच्या दिवशी सकाळी छोटेखानी कार्यक्रमात टी शर्टचे वाटप करण्यात आले. यावेळी तरुण व लहान चिमुकल्यांनी टी शर्ट परिधान केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. खालापूर तालुक्यातील वावोशी छत्तीशी विभागातील परखंदे आदिवासी वाडीत टी शर्ट वाटपाचा छोटेखानी कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस शरद कदम, संवाद मराठीचे मुख्य संपादक व ज्येष्ठ नेते बाबू पोटे, स्थानिक पत्रकार हनुमंत मोरे, संदीप ओवाळ, प्रशांत गोपाळे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे कर्जत खालापूर मतदारसंघातील जनतेला दिलेला शब्द पाळतात हे सर्वांना ज्ञात आहे. आदिवासी बांधवांनी दोन दिवसापूर्वीच गणेश विसर्जन मिरवणुकीत टी शर्टची मागणी करताच तात्काळ टी शर्ट उपलब्ध करून दिले असून त्यामुळे दिलेला शब्द पाळणारे सुधाकर घारे यांना विधानसभेत आमदार म्हणून पाठवायचा असा निर्धार जनतेने केला असल्याचे राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे यांनी बोलताना सांगितले.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे दिलेला शब्द पाळतात हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. म्हणजे त्या सुधाकर घारेंनी मागच्या कालावधीत कर्जत खालापूर मतदारसंघात काम करताना जे जे शब्द दिलेत ते ते पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. इथले स्थानिक ग्रामस्थ आणि माझे सहकारी पत्रकार हनुमंत मोरे यांनी मला फोन केला आणि आमच्या वाडीत आदिवासी वाडी जी आहे त्यामध्ये गणपती विसर्जनासाठी आम्हाला टी शर्ट हवेत अशा प्रकारची विनंती एक दोनच दिवसांपूर्वी त्यांनी केली होती आणि मी तशा प्रकारची माहिती लगेच सुधाकर भाऊ यांच्या कानावर घातली. आणि खरं तर मधले दिवस म्हणजे क ज्या प्रिंटिंग प्रेस असतात जिथे ह्या टी शर्ट छापल्या जातात त्या बंद होत्या, त्यामुळे ह्या टी शर्ट मिळतील की नाही अशी शक्यता म्हणजे अशी शंका होती. परंतु हनुमान मोरेंशी जेव्हा संपर्क मा माझा पुन्हा झाला तेव्हा त्यांनी जर आता होत नसेल तर नवरात्राला दिली तरी चालतील अशा प्रकारची रिक्वेस्ट केली होती. परंतु सुधाकर ब घारे शब्दाला इतके पक्के आहेत की त्यांनी तात्काळ मुंबईतून या टी शर्ट प्रिंट करून आज त्या पाठवल्यात. आणि माझ्यासोबत आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस शरदभाई कदम आहेत, माझे सहकारी पत्रकार प्रशांत गोपाळे आहेत. आम्ही सगळेजण आज या वाडीत आलो आहे. आज विसर्जनाचा विसर्जनाचा दिवस आहे. गणरायाला निरोप देताना अशा प्रकारचे टी शर्ट आम्ही या आदिवासी बांधवांना दिलेले आहेत आणि सुधाकर घारे दिलेला शब्द पूर्ण करतात हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. माझ्या गावामध्ये जेव्हा गावभेट दौरा सुरू झाला होता सारसलमध्ये, त्यावेळेस सुधाभाऊंनी गावातल्या महिला मंडळाला अ, भजनाचं जे साहित्य आहे ती देण्याची अ, त्या महिलांनी ती विनंती केली होती सुधाभाऊंकडे आणि ती सुद्धा विनंती भाऊंनी तात्काळ मान्य केली होती. असे अनेक अशी अनेक उदाहरणं आहेत की दिलेला शब्द सुधाभाऊ पाळतात. विधानसभेच्या निवडणुका लवकर येऊ घातल्या आहेत आणि एक शब्द पाळणारा नेता भविष्यात विधानसभेत आमदार व्हावा अशी अपेक्षा आमची सगळ्यांची आहे. आणि अ, त्याला आदिवासी बांधव असतील, सर्व समाज अ, अ, समाजातील लोक असतील, त्यांनाही सुधाभाऊंसारखा एक नेता विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमदार म्हणून असं जावा असं वाटतंय. आणि त्यामुळेच सुधाभाऊ जे काम करत आहेत त्याला लोकांचं अ, प- कौतुक लोक करताना दिसत आहेत, लोकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय.
Bureau report, News forty six Raigad, Khalapur.